बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. येरगी येथे स्वच्छता अभियानाचा 14वा रविवार. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. येरगी येथे स्वच्छता अभियानाचा 14वा रविवार. देगलूर तालुक्यातील चालुक्यकालीन ऐतिहासिक वारसा असलेल्या येरगी गावात स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 पासून दर रविवारी स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. त्यानुसार 17 मार्च 2024 रोज रविवार संपूर्ण गावात स्वच्छता करण्यात आली. अभियानाचा 14वा रविवार होता. यात सरपंच, बालिका पंचायत राज समितीचे सरपंच, सर्व सदस्य, गावकरी, महिला सहभागी झाले होते. स्वच्छता ही केवळ सवय नसून एक जबाबदारी आहे. आपले येरगी गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी एकत्र येऊन काम करूया. ग्रामपंचायत कार्यालय आपले येरगी. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कचरा टाकू नका, ओला कचरा सुका कचरा वेगळा करा.
हा, राईट.
तुम्ही करणार झाल्या तुमच्या शेजाऱ्यांना सांगा, तुमच्या गलीतल्यांना सांगा. तुम्ही सुधारले की नाही त्यांना तुम्ही सुधरवा.
एकटे एकटे बोला.
हा, नाही नाही, सुधारतील, कधी ना कधी सुधारतील, कधी ना कधी सुधारतील. तुमचे प्रयत्न चालू ठेवा तुम्ही. हा.
दररोज शाळेला जातीस का ताई?
हो सर.
आणि शाळेमध्ये शाळेचे गुरुजन वेळेवर येतात का?
हो.
खिचडी बराबर भेटते जेवायला?
हो.
शाळेमध्ये कशा पद्धतीने शिक्षण चांगलं होते का?
चांगले शिकत असतात.
आणि सरपंच साहेब ह्या ठिकाणी शाळेमध्ये वेळोवेळी भेट देतात का?
हो, येतात.
सरपंच कसं काम करायला तुमच्या गावचं?
चांगले करायला.
आणि ह्या गावामध्ये CC कॅमेरे सुद्धा आहेत का?
हो, आहेत.
हा, कोणतं चोरी चकारी हे सुद्धा होणार नाही. हे अशा पद्धतीचं गाव तुमचं झालेलं आहे आता. हा, आनंद वाटते?
हो. हो, आनंद, खूप आनंद आहे.
छान, व्हेरी नाईस.
ते विचारते तुम्हाला, पाणी भेटते का? पाणी येते का?
85 वर्ष आजी, 85 वर्ष आजी.
सदस्य झाल्यापासून आपल्याला कसं वाटतंय आणि ह्याच्या अगोदर गावाचं कसं भवितव्य होतं, आता नवीन सरपंच झाल्यापासून ह्या गावाचं कसं विकास होतोय?
अगोदर आमच्या गावात कोणतीही सुविधा राबवत नव्हते आणि पहिला आमच्या गावामध्ये खूप उकंडे असं तसं कचरा खूप होता. पण बालिका पंचायत आणि आमचे सरपंच निवडून आल्यापासून आमच्या गावात खूप सुधारणा झाल्या आणि बालिका पंचायतमध्ये मी सदस्य आहे.
माहीत झाल्यानंतर तुम्ही सदस्य झाल्या, तुम्हाला अभिमान वाटते?
हो, मिलन करवार ताई. हो, अभिमान वाटतो. मिलन करवार ताई गुजरातमध्ये बालिका पंचायत होते तेव्हा नंतर मग आमच्या महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात आल्यानंतर आमच्या गावात बालिका पंचायत हा उपक्रम राबवला गेला आणि बालिका पंचायतकडून महिला सक्षमीकरण, हुंडाबंदी कायदा ह्या सगळ्या उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि समोर पण प्रयत्न करू.
असं की नाही? करताना आपल्याला अभिमान वाटते का, ज्या पद्धतीने आपण आपलं घर स्वच्छ करत होतो त्याच पद्धतीने पूर्ण गाव स्वच्छ होते, तुमच्या हस्ते आणि सर्व महिला एकत्रित येऊन बोलत चालत आनंदामध्ये करतात, ते कसं वाटतं आपल्याला?
हो, खूप छान वाटतं. आमच्या गावातील महिला अगोदर कोणतीच महिला समोर येत नव्हते, पण बालिका पंचायत स्थापित केल्यापासून आमच्या गावातील महिला, मुली, सर्व मुली, महिला आणि सर्व मुली बालिका पंचायतच्या माध्यमातून सर्व मुली बाहेर येतात, बोलतात. आणि आता आजच पाहायचं असेल तर आमच्या गावातील सर्व मुली स्वच्छता अभियानमध्ये भाग घेतलेले आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकतो मायाळू असतात, माय बहिणी आई बहिणी हे मायाळू असतात आणि परंतु आपल्याला ग्रामीणमध्ये अशी एक अवस्था असते की एकाच्या प्रांगणातलं जर कचरा दुसऱ्याच्या प्रांगणात गेलं असलं तर ते भांडण होते. नुसतं सकाळी सकाळी रामपाऱ्यात झाडण्याच्या वादाहून तर आपण पाहू शकतो की आज पूर्ण गाव एकत्रित येऊन प्रत्येकाच्या प्रांगणातलं असेल, त्याच्या अंगणातलं असेल, झाडून स्वच्छ करण्यासाठी पूर्ण गाव एकवटलेलं आहे आणि एकत्रीकरण या ठिकाणी एका मनानं कशा पद्धतीनं कार्य चालत आहे हे सुद्धा एक उत्कृष्ट कार्य नांदेड जिल्ह्यामध्ये येरगी गावामध्ये होताना आपल्याला दिसून येतो. आणि फार आनंदाची गोष्ट आहे की आज या ठिकाणी महिला एकत्रित आलेत, एकवटलेले आहेत आणि स्वच्छता अभियान राबवित असताना हे एकूण एकाचं मतभेद किंवा एकूण एकाचं ज्या पद्धतीनं कचरा एकाच्या अंगणातलं एकाच्या अंगणात आल्यानंतर भांडणं होतात त्या पद्धतीचं न करता सर्व गाव कशा पद्धतीनं स्वच्छ राहील या ठिकाणी कोणी कोणाचा नसतो आणि सर्व एकच आहो आपण, अशी या ठिकाणी भूमिका दिसून येते. आज आपण गावामध्ये स्वच्छता करताना
ओके.
येते त्यामुळे
कुठून बी गाडी येते,
हा.
हा
रविवारी गाडी टाका.
गाडी
आणि नालीत पण कचरा टाकू नका.
टाकू नका आणि पुड्या वगैरे खाऊन इथे इथे पाऱ्याजवळ कचरा टाकू नका.
एक एक जण बोला, एक एक जण बोला.
तुम्ही टाकण्यानंतर आम्हाला झाडाची गरजच राहायची.
आणि नालीत पण कचरा टाकू नका.
हा, नालीत टाकू नका.
नालीत पण स्वच्छ राहा.
दार दारू बंद केल्याने तुमच्या शरीराचं, तुमचं शरीर चांगलं राहू शकते. तुमचे दर महिन्याला किती पैसे होते ते एकदा काउंट करून बघा, म्हणजे तुम्हाला स्वतःला वाटेल, अरे बाप्पा, वर्षामध्ये माझे किती रुपये चालले दारूमुळे. ते पैसे जर तुमच्या मुलींना शिक्षणासाठी किंवा तुमच्या आरोग्यासाठी काय हानी झाला असेल तर ते पैसे बचत करून ठेवा ना. काहीतरी आजार झाला असेल तर दवाखान्यात उरकून येईल आणि तुमच्या
चालुक्यकालीन नगरी येरगी या ठिकाणचं आतापर्यंत तालुक्याला प्रसिद्धी नव्हती, परंतु हे महाराष्ट्रात प्रसिद्धीसारखं गाव झालेलं आहे सरपंचामुळं. आणि सरपंचानं खूप या ठिकाणी संघर्ष करून, प्रयत्न करून या गावाला प्रत्येक अधिकारी, कार्यकर्ते असे राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी आणून आपला गाव कशा पद्धतीनं प्रसिद्धीवर येईल आणि ह्या ठिकाणचे प्राचीन काळाचे जे मंदिर आहेत, देवस्थान आहेत आणि बारूळ आहेत ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजावं आणि सर्वांना माहिती व्हावं, त्याबद्दल त्यांनी खूप चांगले कार्य केल्याबद्दल आज आपण पाहू शकता या ठिकाणी स्वच्छता अभियान सुद्धा या ठिकाणी राबविताना संपूर्ण लहान लहान चिमुकलीसह महिला, तरुण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले होते. आज ज्या पद्धतीनं तुमच्या गावाचं कार्य होते स्वच्छता अभियानचं, त्याबद्दल आपल्याला काय वाटते?
आम्हाला खूप चांगलं वाटते आणि दर रविवारी आमच्या गावात स्वच्छता अभियान होते. जवळपास हे 3-4 महिन्यापासून चालू आहे आणि याच्यामध्ये पूर्ण गावकरी मंडळ आणि आम्ही ग्रामपंचायत, बालिका पंचायत आणि सगळेजण सहभाग घेतो. आणि आम्हाला माहिती नव्हतं सुद्धा आमचं ग्रामपंचायत असं आहे म्हणून. आणि बालिका पंचायत सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटते की माझं त्याच्यामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष या पदावर निवड झाली. आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं बालिका पंचायत कसं राहते आणि काय राहते हे सुद्धा माहीत नव्हतं, पण आम्हाला आता कळत आहे की खूप आम्हाला अभिमान वाटते की आम्हाला बालिका
नाही, शिक्षणाऐवजी तुम्हाला हे संपूर्ण जे माहिती भेटली ते सरपंचामुळे भेटली.
हा, सरपंचामुळे भेटली आणि आम्हाला आमचं खूप भाग्य आहे की आम्हाला असे सरपंच मिळाले आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि आमच्या गावामध्ये CCTV कॅमेरे सुद्धा आहेत आणि आम्हाला खूप छान, खूप चांगल्या पदावर नेऊन ठेवलेले आहेत. आमचं गाव गाव पातळीवर नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर आणून ठेवलेत आमचे सरपंच संतोष पाटील. खूप आधी आम्हाला असे सरपंच मिळाले आणि आमच्या गावामध्ये खूप छान स्वच्छता आहे आणि पायाला तुम्हाला कुठं असं कचरा सुद्धा लागणार नाही आणि पेंटिंग कचरा सुद्धा कुठं दिसणार नाही आमच्या गावामध्ये. खूप चांगलं आमचं गाव आदर्श गाव आहे. आमचं गाव तालुक्यातून नाही तर जिल्ह्यातून तर कसं पण पहिला आलेच, पण आमच्या ग्रामपंचायत बालिका पंचायत समिती म्हणून सुद्धा नांदेड जिल्ह्यात आमचं गाव पहिला आले. आणि आम्हाला करनवाल यांचा सुद्धा खूप छान आणि आम्हाला खूप चांगलं वाटते की आम्हाला
नाही, मीनल कर्णवाल मॅडम या ठिकाणी आले होते, तुम्हाला भेटीगाठी झाल्यानंतर तुमचं प्रोत्साहन वाढलं की त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं.
मार्गदर्शन केल्यामुळे आम्हाला प्रोत्साहन खूप वाढलं आणि आम्हाला काही ना काही करावं असं सुद्धा वाटलं. आणि आमचे पूर्ण टीम सहित आम्ही दर रविवारी स्वच्छता अभियान राबवत आहोत. आणि हे सगळं आम्हाला आमच्या गावचे सरपंच संतोष पाटील यांच्यामुळेच सगळं कळलं आणि एवढं पुढाकार आम्ही यांच्यामुळेच घेत आहेत आणि आमचं भाग्य खूप चांगलं आहे की आम्हाला असे सरपंच मिळाले. यांच्याबद्दल खूप वाटते की आम्हाला असे सरपंच मिळाले.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकते आम्ही आलेलो आहोत येरगी, देगलूर तालुक्यातील येरगी गाव या ठिकाणी. चालुक्यकालीन येरगी खूप प्रसिद्ध गाव होत चाललेलं आहे. या ठिकाणी माननीय सरपंच संतोष पाटील जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत आणि वेळोवेळी त्यांना पदोन्नती होत चाललेली आहे. ते आपल्या गावाचं भवितव्य बदलत असल्यामुळे आता आपण पाहू शकता त्यांना फार मोठ्या पदावर सुद्धा या ठिकाणी जाता येईल असं चित्र गावकऱ्यांकडून दिसून येतो. गावकऱ्यांचा फार मोठा पाठिंबा या ठिकाणी त्यांचा आहे असं सुद्धा चित्र या ठिकाणी दिसून येतं. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचे कार्य येरगी गावामध्ये करत आहेत. तरुण आहेत, तडफदार आहेत. जनता सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून ते गावाची नव्हे तर तालुक्याची सुद्धा या ठिकाणी कार्य करण्यासाठी सक्षम असतात. तहसील कार्यालयासमोर आता तहसीलमध्ये सुद्धा त्यांची निराधार योजनेवर सुद्धा समिती निवड झाल्यानंतर त्यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ज्या पद्धतीने गोरगरिबांची हेळसांड होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा निराधार ज्या पद्धतीचे असतात लोक त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची त्या ठिकाणी आपण पाहू शकता निवड झाली अध्यक्ष म्हणून आणि त्याच्यानंतर एकाहून चढ एक त्यांना पदोन्नती होत चाललेली आहे आणि कार्यामध्ये सक्षम असतात. आणि आज आपण पाहू शकता गावामध्ये अनेक उपक्रम राबविलेत. असा एकमेव गाव 16 तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुक्यामध्ये देगलूर तालुक्यातील येरगी गाव हा दिसून येतो. या ठिकाणी प्रत्येक योजना, प्रत्येक उपक्रम या गावामध्ये राबविण्यात येतो. आपण पाहू शकता या ठिकाणी आता 60 ते 70 वर्षापासून जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर हा येरगी गावामध्ये ज्या पद्धतीनं चित्र बदलण्याचं कार्य ह्या तरुण तडफदार सरपंचामुळे झालेला असं गावकरी सांगत आहेत. आपण पाहू शकता येरगी आता येरगी नसून हे जिल्हा लेवलला नसून राष्ट्रीय लेवलला सुद्धा घोषित होईल असा चित्र या ठिकाणी त्यांनी करून दाखवलेलं आहे. पर्यटन स्थळ ज्या पद्धतीनं होटूळ आहे त्याच पद्धतीने येरगी गावामध्ये ज्या जुने प्राचीन काळाचे मंदिर बारूळ या ठिकाणी आढळून आले त्याची स्वतः त्यांनी प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांना अधिकाऱ्यांना या ठिकाणी आणून आपल्या गावाचं संपूर्ण पाहणी करण्यास भाग पाडलेला आणि ते सुद्धा राष्ट्रीय लेवलला पोहोचा करण्याचं सुद्धा कार्य करत आहेत. आणि आज आपण पाहू शकता बालिका पंचायतची सुद्धा त्यांनी निवड केली आहे. बालिका पंचायतची या ठिकाणी पाहू शकता चिमुकल्या ज्या विद्यार्थी आहेत, मुली आहेत, त्यांची निवड केल्यानंतर त्या मुलींना सुद्धा अभिमान वाटतो की घरची चूल आणि मूल आणि फक्त शाळा हेच त्यांच्या लक्षात राहत होतं, परंतु त्यांना बालिका पंचायत काय असते, गावामध्ये कशा पद्धतीचे कार्य व्हावं आणि कोण काय करू शकते ते संपूर्ण माहिती देत असताना त्यांना अभिमान वाटतो. आणि आज आपण पाहू शकतो या ठिकाणी विद्यार्थी मुली सुद्धा उपस्थित आहेत, वयोवृद्ध आहेत, तरुण पिढीचे तरुण मुलं सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सरपंच साहेब उपस्थित आहेत. सरपंच साहेब, आज जे स्वच्छता गाव अभियान हे तुम्ही राबवत आहात अशाच पद्धतीनं संपूर्ण गावामध्ये सुद्धा राबविण्यात आलं पाहिजे का?
या ठिकाणी आम्हाला जे वाटलं की आपण आपल्या येरगीमध्ये सर्वांना घेऊन, सर्व युवा युवती सर्वांना घेऊन आम्ही एक स्वच्छता अभियान गेल्या 4-5 महिन्यापासून या ठिकाणी आम्ही राबवत आहोत आणि अतिशय प्रतिसाद या ठिकाणी आमच्या या स्वच्छता अभियानमध्ये सर्व गावकऱ्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि खूप छान वाटते आम्हाला. दर रविवारी आम्ही 2 तास या ठिकाणी आम्ही श्रमदान करतो.
मी काही ठिकाणी विचारल्यानंतर ते म्हणत की हे सरपंच नाव आमच्या कुटुंबातलं एक व्यक्ती आहे आणि हा गाव हे गाव नसून एकच घर आहे असं सुद्धा चित्र त्यांनी सांगितलेलं आहे.
बरोबर आहे, ज्याची जे इच्छा व्यक्त करणं ते त्यांना जे वाटलं त्यांनी ते व्यक्त केलं, त्याच्याबद्दल मला अभिमान आहे आणि त्यांचं मी आभारी आहे.
आणि आता जे पर्यटन स्थळ जसं होटूळ आहे त्याच पद्धतीनं येरगीला सुद्धा पर्यटन येण्यासाठी काय आपण करणार आहोत?
हे पहा, येरगी होट्टल असेल, येरगी असेल, हे एका बाजूचेच दोन नाणी आहेत आणि अतिशय चालुक्यकालीन 1100 वर्षा अगोदर या ठिकाणी येरगीला राजे महाराजे राहत होते, त्याचा आमच्याकडे पुरावा आहेत आणि पुरातत्व विभागानं याच्यावर खूप अभ्यास करत आहे आणि हे आमच्या येरगीचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्या नांदेडच्या स्वामी विवेकानंद मराठवाड्यामध्ये सुद्धा आमच्या या BA ला MA ला सिलेबस आलेला आहे आणि होट्टल येरगी हा काय वेगळं नाही आहे. आणि बरंच कालांतरानं या ठिकाणी आमच्या येरगीमध्ये 18 विहिरी आहेत आणि 18 विहिरी चालू आहेत आणि 18 विहिरीचं अतिशय पिण्यासाठी चांगलं पाणी आहे. फिल्टरचं पाणीसुद्धा त्याच्यापुढे फिकं पडेल असं आमच्या या विहिरीचं पाणी आहे. आणि 2 बारोचं काम आम्ही गेल्या 12 मार्चला सुरुवात केली आणि आता तो दोन्ही बारो या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. येत्या एक जास्तीत जास्त 10-15 दिवसात दोन्ही बारोचे काम या ठिकाणी सुरू होईल असं मला या सर्व गावकऱ्याच्या वतीने आणि मी माझ्या वतीने या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो.
तुमच्या गावामध्ये एकूण CC कॅमेरे किती बसवण्यात आले आणि ते पूर्ण चालू आहेत का?
या ठिकाणी हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा इतर लोकांना आपण विचारलात तर ते बरं राहील, कारण की मी चालू आहेतच म्हणणार आहे ना. समजा तुम्ही नागरिकांना, गावातल्या नागरिकांना विचारलात CCTV चालू आहेत का, बंद आहेत का, सोलारचे आहेत का, शाळेत चालू आहेत का आणि मेन मार्केट चौका चौकात चालू आहेत का नाही, हे मला विचारण्यापेक्षा मी तर म्हणणार आहे चालूच आहेत, तरी पण तुम्ही बघू शकता.
आपण या ठिकाणी गावामध्ये घंटागाडी आणलात, घंटागाडी आणण्यासाठी किती संघर्ष करावा लागला?
या ठिकाणी कसं आहे, इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्ती राहिल्यानंतर काय होते, मला वाटलं नव्हतं की मी आल्यानंतर एवढं काही बघितलं. मी बघितल्यानंतर वाटलं आमच्या गावामध्ये अतिशय आमचं तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर बसलेला एक चालुक्यकालीन वारसा असलेला एक ऐतिहासिक नगरी येरगी आहे. आणि आम्हाला अभ्यास करण्यामध्ये असं पुरातत्व विभागाकडून अशी माहिती भेटते की येरगी हे अगोदर खूप मोठं 11व्या शतकामध्ये 1100 वर्षा अगोदर या ठिकाणी बाजारपेठ होता आणि शैक्षणिक संस्थे खूप मोठा होता. आजूबाजूचे खेडे पूर्ण या ठिकाणी येत होते. कालांतराने त्याची पडझड झाली आणि आमच्या ज्या मंदिरं आहेत त्याची पडझड झाली. 11 वर्षाचा इतिहास आत्तापर्यंत आत्तासुद्धा आमच्या गावामध्ये आहे. 2 खूप मोठे बारव आहेत, सरस्वती मंदिर आहे आणि या ठिकाणी शिव मंदिर आहे, सोमलिंग मंदिर आहे.
आणि
आणि केशवेश्वर मंदिर आहे.
या संपूर्ण मंदिरांना अजून एकदा पुनर्जीवन देण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो?
हे पहा, आमच्या पूर्ण पुरातत्व विभागाच्या वतीने या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय अभिजित राऊत साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी राऊत साहेब सुद्धा कलेक्टर साहेब एक वेळेस व्हिजिट दिलेले आहेत. यापूर्वी आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा ठाकूर मॅडम, आता त्यांची पदोन्नती झाल्यामुळे त्यांनी लातूरला कलेक्टर म्हणून नियुक्ती झाली आहे. आणि त्यानंतर आपल्या या जिल्हा परिषदेच्या CO madam Karnwal madam यांनी सुद्धा या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. आणि आमच्या येरगीवर सर्व प्रशासन, सर्व आमच्या नेते मंडळी आणि सर्व पुरातत्व विभागांच्या तहसीलदार साहेबांचा 100% लक्ष आहे. आणि हे काम मंदिरचं, सगळ्या मंदिरचं जीर्णोद्धार लवकरच होईल. आणि दोन तर आमचे बारो या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. आमची एक इच्छा आहे की आमच्या मारुती मंदिरचं जे बाजूचं बारो आहे, आम्ही ते पाणी तपासण्यासाठी दिलं होतं. जसं बिसलरी पाणी, किलनीचं पाणी पिण्यासाठी जसं चांगलं आहे 100%, तसं आमचं त्या बारोचं पाणी आहे. आणि बारो तयार झाल्यानंतर, पूर्ण काम झाल्यानंतर, त्याचं जीर्णोद्धार झाल्यानंतर तेच पाणी आम्ही पूर्ण येरगी वासियांना या ठिकाणी पाजवण्याचं निर्णय घेत आहोत.
स्वच्छता अभियान असंच पुढं पण चालू राहील का?
हे पहा, स्वच्छता अभियान तर आम्ही सरपंच असो या नसो, पण या ठिकाणी आमची जी टीम आहे पूर्ण येरगीमधली जे युवक युवती आहेत, ते सर्व आम्ही चालू ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी 100 प्रयत्न करतो आणि चालू राहील असं मला वाटतंय.
आपण या ठिकाणी पाहू शकता, येरगीचे सरपंच साहेबांनी अशा आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी संपूर्ण योजना येतील जातील आणि ते आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू आणि ज्या पद्धतीनं आता जे जे योजना राबविण्यात येते ते सरपंच असो किंवा नसो त्याच पद्धतीने मी पुढे सुद्धा कार्य करत राहीन असं त्यांनी या ठिकाणी गवाही दिलेली आहे. आणि संपूर्ण गावकरी खूप मोठ्या आनंदामध्ये आहेत. आज ज्या ठिकाणी ते जातात येरगीचं नाव आदरनं घेण्यात येते आणि सर्वांना येरगी म्हणताना एक कौतुक वाटल्यासारखं, अभिमान वाटल्यासारखं कार्य तरुण तडफदार सरपंचामुळे होत असल्यामुळे आज गावकरी खूप अभिमानाने आणि उत्सुकपणाने फिरत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. कॅमेरामॅन नुमानसोबत मी Isaac Patel, NCN news TV, Deglur.